टाकला भाऊ तुमच्या शब्दावरती, तुम्हाला दम दिला होता भाऊ. बोल भरोसा भाऊ बोलतो मी बघा, अजितदादाला चांगलं खासदार समजत नाव भाऊ, तुमच्या भीतीने मी त्या ठिकाणी अख्खा डबा त्या ठिकाणी नाही भाऊ, तुमचं ते अन्वय वाक्य माझ्यासाठी खूप कामाला आलं. मी पहिलं जर काम केलं असेल तर पहिलं जर आपला इशीचा पूर्ण हा डबा झाला पाहिजे त्या ठिकाणी. आदरणीय भाऊ कधी कधी आले तर त्या ठिकाणी आता भाऊ सहा सात होते त्या ठिकाणी फर्स्ट क्लासचे, ते आपल्यासाठी गेले भाऊ. आता या ठिकाणी मला सांगावंच वाटतं या ठिकाणी साहेब भाऊ, आपण एक दुसरा आपला आपण एक एकमेकांना एक संवाद साधला होता, ज्यावर कोरोनाचा काळ होता ह्या ठिकाणी. त्या कोरोनाच्या काळामध्ये आपली ईश्वरची आपली भेट झाली होती भाऊ. ह्या ठिकाणी मी पहिलं कुठलं काम केलं असेल तर दिव्यांग या ठिकाणी मी शोधून काढले भाऊ. त्यामुळे तुम्ही सामाजिक न्याय मंत्री होता या दिव्यांग.
महायुतीचे उपस्थित असलेले सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि या सभेला उपस्थित असलेल्या प्रचंड अशा जनसमुदाय, माता भगिनी बंधूंनो, तरुण मित्रांनो, वडीलधारी मंडळींनो, खरं म्हणजे आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. आज संपूर्ण आपल्या मतदारसंघातल्या प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत आणि या शेवटच्या दिवशी इतकी प्रचंड अशी सभा, न भूतो न भविष्यती, अहमदपूरमध्ये इतकी मोठी सभा या ठिकाणी यापूर्वी कधी झाली होती, अशी या ऐतिहासिक सभेचे आपण सर्वजण साक्षीदार आहात. इतक्या प्रचंड संख्येनं आपण उपस्थित आहात. हाच एक उद्याच्या विजयाचा हा काय आहे, हा संकेत आहे. ज्या सुधाकरराव श्रृंगारे साहेबांना आपण गेल्या वेळेला दोन लाख एकोणनव्वद हजार
धनंजय भाऊ मुंडे साहेबांचा महायुतीचा.
लातूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे आपले अधिकृत उमेदवार लोकप्रिय खासदार डॉक्टर सुधाकररावजी श्रृंगारे, व्यासपीठावर उपस्थित या विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाबासाहेबजी पाटील, आमचे मार्गदर्शक माजी आमदार आदरणीय गोविंदा केंद्रे, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय गणेशरावजी हाके साहेब, माजी आमदार आदरणीय बब्रुवानजी खंदारे साहेब, ज्यांचा घसा बसल्यामुळं त्यांच्या अर्ध्या भाषणाची माझ्यावर जबाबदारी दिली आहे ते आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, व्यासपीठावर उपस्थित राजकुमारजी मजगे, शिवानंदजी हैबतपुरे, शिवाजीरावजी देशमुख, शिवानंदजी ठेंगणे, अमित रेड्डी, भरतभाऊ चामे, त्र्यंबकरावजी गुट्टे, अशोकदादा केंद्रे, अयोध्याताई केंद्रे, शिवाजीराव काळे, अश्विनीताई कासवाळे, धनराजजी गुट्टे, सुदर्शन मुंडे, अंकुश महाराज, निखिल कासनाळे. दोनच लोक बसतात, एक उद्धवजी आणि दुसरे चिरंजीव युवराज आदित्यजी. ह्याच्या पलीकडे नाही. राहिलं ज्यांनी आमच्यावर टीका केली टीका केली ज्यांना अख्खा राज्य जाणता राजा म्हणतो, त्यांच्या पक्षाचं त्यांचं एक इंजिन आहे. त्या इंजिन मध्ये सुद्धा दोनच लोक बसतात, एक स्वतः साहेब आणि दुसरं सुप्रिया. आता असे इंजिन सगळे जोडले. आता एक इंजिन एकीकडे वरील, एक इंजिन एकीकडे वरील, एक इंजिन तिकडे वरील, आणि मोदी साहेबांची अख्खी रेल्वे इंजिन स्वतः आणि अख्ख्या डब्यात विकासाच्या मायबाप जनतेला एकशे चाळीस कोटी बसवलेला आहे. म्हणून या दृष्टीनं ही निवडणूक देशासाठी का महत्वाची हे लक्षात घ्या. मी आत्ता बाजूला एका दुकानात गेलो, प्रोव्हिजन काय नाव इथलं, सोनी प्रोव्हिजन. मी सहज पाच मिनिट त्याला गप्पा मारित होतो. आणि हे तुम्ही सुद्धा लक्षात घ्या, आपल्या मनावर हात ठेवून. आज मतदान संपल्यावर झोपताच्या अगोदर विचार करा की मी जे बोललो ते खरंय का नाही. त्या सोनी प्रोव्हिजनला म्हणलं की पाच वर्षापूर्वी तुझ्या या दुकानाचा टर्नओव्हर, म्हणजे तुझ्या या दुकानाची उलाढाल पाच वर्षापूर्वी किती होती? ते म्हणला पन्नास लाख. म्हणलं पाच वर्षानंतर आता किती झाली आहे? त्याला विचारा, सभा संपल्यावर मी बोललो हे खरंय का नाही? ते म्हणले पाच कोटी.
म्हणजे पाच वर्षात एका दुकानदाराची उलाढाल पन्नास लाखाहून पाच कोटी रुपयापर्यंत होतीये. म्हणजे हा देश प्रगती करतोय का नाही सांगा. आज या लातूर जिल्ह्यामध्ये जेवढे रस्ते झाले, मायच्यान आपल्यापैकी अनेक जण अहमदपूरून परळीला मागा आला. दहा वर्षापूर्वी सांगा बरं किती तास लागायचे? इमानदारीने सांगा, अडीच तास. आता अहमदपूरून अंबाजोगाईला जायला एक, परळीला यायला, लातूरला जायला, इकडे नांदेडला जायला, मुखेडला. आता तर कळालं नागपूरून रत्नागिरी ते पण झाला. मग मला सांगा, ज्याच्या ज्याच्या जमिनीतून हा रस्ता गेला, नशिबानच ते किती दाम मिळालं? लाखात माहित आहे, करोडीत आहे. ही प्रगती झाली नाही. आज जे रस्ता झाला, रस्ता पूर्ण झाल्यानंतर आजूबाजूला ज्याच्या जागा, इमानदारीनं सांगायचं, दहा वर्षापूर्वी तुमच्या जमिनीची जी किंमत होती जर पाच लाख रुपये असेल तर ती आज एक कोटी रुपये एकर झाली का नाही? इमानदारीने सांगा. ज्याला ज्याला वाटतं आपल्या जमिनीचे पाच वर्षात दहा वर्षात भाव वाढले, हात वर करून सांगा कुठं तुमचे चेहरे दिसायले? झाले का नाही? मग जर तुमची देशाची पत वाढत असताना माझ्या साध्यातल्या साध्या शेतकऱ्याच्या जमिनीची सुद्धा त्या शेतकऱ्याची सुद्धा पत वाढवणारं काम मोदी साहेबांनी केलं असेल तर कशामुळे आपण मोदी साहेबांना विरोध करायचा? आणि हा रस्ता करताना मोदी साहेबांनी बघितलं होतं का की हे शेतकरी भाजपला मत देतोय का काँग्रेसला देतोय? हे शेतकऱ्याचा रस्ता इथून झाल्यावर फलाण्याला फायदा होणारा, बिस्तानाला नाही, असं काही केलं का? मग कशासाठी विरोध करता? हा विरोध फक्त देश प्रगती पथावर जातोय. हा विरोध मोदी साहेबांना यासाठीच आहे की येणाऱ्या पाच वर्षाच्या काळात मोदी साहेब या देशाला जगाचं विश्वगुरु करणार आहेत. उद्या जगातल्या अमेरिकेपासून सगळे देश आपल्या भारताला विचारल्याशिवाय कुठलंही आंतरराष्ट्रीय राजकारण करू शकणार नाही. ही ताकद मोदी साहेब या ठिकाणी आपल्या देशाची निर्माण करणार आहेत. याच्यासाठी विरोध आहे. म्हणजे त्यांना देशाचं वाटोळं करायचं, त्यांना तुमचं वाटोळं करायचंय. दहा वर्षात तुमची जी पत वाढली आहे ती पत वाढलेली ती मातीत घालायची आहे. एवढे सगळे एकत्र येऊन जर सरकार चालवायचं म्हणल्यावर नीटका नीट नीटकं राहील का? एका घरात पाच कारभारी झाल्यावर नीट चालतंय का? आणि इथं येऊन सांगितलं जातं, कसल्याही प्रकारचे भाषण केले जातात.
श्रृंगारे साहेब बनले खासदार साहेब, मला बोलू तिथं दिलं जात नाही. अरे एवढा साधा माणूस आहे की ज्यांनी जे काम केलं त्यांनी कधी सोशल मीडियावर सांगितलं नाही, कधी सभा घेऊन सांगितलं नाही. प्रामाणिकपणानं हा माणूस तुमच्यासाठी राबत गेला. पोट भरायला, पोटाची कैगी भरायला इथून मुंबईत गेले. चार हजार लोक आज त्यांच्याकडे कामाला आहेत. कष्टाने एवढं मोठं कामाला चार हजार लोकांना लावणार कोण आहे मला सांगा बरं. आणि आज ह्यांना बोलतात की ह्यांना बोलता येत नाही. अरे एवढं चांगलं बोलते, एवढं चांगलं बोलते की असं जर तुम्ही सभागृहात बोलला आणि हे जर मोदी साहेबांनी ऐकलं तुमचं बोलणं आणि तुमचा हा साधेपणा, तर केंद्राचं मंत्रीपद सुद्धा लातूरला मिळू शकतंय. एवढं तर निश्चित आहे की देशात प्रधानमंत्री पुन्हा मोदी होणार, एवढं तर मान्य आहे तुम्हाला. मग प्रधानमंत्री मोदी साहेब होणार असतील तर त्यांच्या मागे पुन्हा सुधाकरराव श्रृंगारे खासदार म्हणून आपल्याला पाठवावं लागेल, तर लातूरचे राहिलेले स्वप्न पूर्ण होतील. अरे ह्या दृष्टीने हा विचार करावा की लातूरला एखादं केंद्रीय विद्यापीठ यावं, त्याचा शब्द तुम्हाला द्यावा. अरे यांच्या कार्यकाळात रेल्वे बनायचा कारखाना लातूरला आला, पस्तीस हजार कोटी नाही साहेब, ते पन्नास हजार कोटी रुपयाचा प्रकल्प आहे. भूमिपूजन मोदी साहेबांच्या हस्ते झालं. आज कामही आहे आणि देशभरामध्ये जेवढ्या काही वंदे भारतला लागणारे डबे त्या लातूरचेच आहेत, पण इथं तयार होणार आहे देशात जेवढ्या पळता तेवढ्या. एखादा डबा आम्हाला एकदा परळीला म्हणजे झालं. एक तर पिकला नाही, जे पिकलंय त्याला भाव मिळाला नाही. मग सोयाबीन असल, मूग असल, उडीद असल, कापूस असल, जे काय मिळाले ते उसालाच मिळाले आणि ते बी बाबासाहेब पाटलांनी दिले जास्त. नाही तर सोयाबीनवाला गेला, कापसावाला गेला, उडदावाला गेला, तुरावाला गेला, आता रबीतला हरभरावाला गेला. पण आज आपल्याला शब्द देतोय की खरीपातला सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना साडेचार हजार कोटी रुपयाचं पॅकेज महायुती सरकारने जाहीर केलंय. सोयाबीनच्या शेतकऱ्याला हेक्टरी पाच हजार रुपये, मर्यादा दोन हेक्टर पर्यंत, आणि कापसाचं कुंटलावर द्यायचं का हेक्टरावर द्यायचं एवढंच ठरायचं आहे. आचारसंहिता चार तारखेला निकाल लागला की बारा जून पर्यंत हे पैसे सुद्धा, जेवढा तोटा तुमचा झालाय हे पैसे सुद्धा डायरेक्ट तुमच्या अकाउंटवर देण्याचा शब्द या निमित्तानं मी आपल्याला सांगतो.
म्हणून शेतकऱ्याच्या विरोधातलं हे सरकार असं समजू नका. वर्षाला दहा हजार रुपये, बारा हजार रुपये देतोय, रुपयात इन्शुरन्स दिला जातोय. संकट दुष्काळाचं आपलं कायम आहे, पण हे दुष्काळाचं संकट जर कायम मिटवायचं असेल तर येणाऱ्या पाच वर्षात केंद्रामध्ये मोदी साहेब पाहिजे. याचं आपल्या सगळ्यात मोठा स्वार्थ काय तर पाण्याचा आहे. अरे बीबीसीने सुद्धा एक वर्ष लातूरला रेल्वेने पाना आणावं लागलं, याचं गुगलवर आत्ता सुद्धा सर्च केलं तर रिपोर्ट येतो. वॉटर ग्रीडचा प्रकल्प यशस्वी करायचा असेल तर केंद्रात मोदी साहेब लागतील. आणि एवढंच नाही, एकशे बासष्ट टीएमसीचं आपलं हे गोदावरीचं तुटीचं खोरं आहे. या तुटीच्या खोऱ्यात पन्नास टीएमसी लातूरला आहे. तूट ती जर भरून काढायची असेल तर महायुती सरकारने एकशे बासष्ट कोटी बासष्ट टीएमसी, एक नाही दोन बॉलर बॉलिंग टाकायले, पण अबकी बार बाउंड्री के पार. कुणी कितीही प्रयत्न केला, कुणी कितीही प्रयत्न केला, कसल्याही प्रकारची टीका केली तर अनेक जण म्हणतात की आपको क्या मिला. जगाच्या पातळीवर देशाची इज्जत वाढली, या देशाचा नागरिक म्हणून त्याचा अभिमान तुम्हाला असायला नको. आपल्या मनावर हात ठेवा, आपल्या आपल्या कुलदैवताचं स्मरण करा. जर जगाच्या पातळीवर आपल्या देशाची किंमत वाढली असेल तर या देशाचा नागरिक म्हणून ती किंमत माझीही वाढली असं आपल्याला वाटतं का नाही वाटत? मग देशाची ज्यावेळेस एक देशाचा दहा वर्षामध्ये प्रधानमंत्री मोदी साहेबांसारखा आपल्याला मिळतो आणि सबंध देशाची परिस्थिती जगामध्ये बदलून दाखवतो. अरे विकास काय असतो या दहा वर्षात या देशातल्या मायबाप जनतेला कळाला. सत्तर वर्ष ज्यांनी सत्ता या देशात भोगली त्यांना मला प्रश्न विचारायचा, या इंडीच्या घटक पक्षाला मला विचारायचा, इथं जो नालायक पाटील अपप्रचार करतो आमच्या खासदारांच्या बाबतीमध्ये, त्यालाही मला विचारायचं आणि लातूरच्या देशमुखांना सुद्धा मला विचारायचं की मोदी साहेबांनी या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेपैकी ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन दिलं, हे तुमच्यापर्यंत राशन पोचलं पोचलं का नाही? ज्याच्या ज्याच्याकडे पोचतं हात वर करा बरं. तुमच्या सगळ्याकडं मोफत राशन पोचतं.
या देशामधल्या आमच्या मायमावल्या चुलीवर स्वयंपाक करतात, वृक्षाची तोड होते. या मायमावल्याला मोफत उज्ज्वला योजनेमधून गॅस कनेक्शन देण्यात आले. आपल्यापैकी किती जणांना गॅस कनेक्शन मिळाले? हात वर करा बरं. आपल्या सगळ्याला मिळाले. अरे मोदी सरकार शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे म्हणून तुम्ही सांगता. याच मोदी साहेबांनी शेतकऱ्याच्या खात्यावर आतापर्यंत एकवीस लाख कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर वर्षाला सहा हजार रुपये प्रमाणे दिले. आपल्यापैकी किती जणांना सहा हजार रुपये मिळाले? हात वर करा बरं. सगळ्यालाच मिळाले. अभिमान वाटतो सांगायला एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून. ज्या वेळेस महायुतीमध्ये सत्तेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेला त्यावेळेस माझ्यावर कृषी विभागाची जबाबदारी आली. म्हणलं जर मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, शेतकऱ्याचे कष्ट काय माहिती आहे, एकमेव जगाच्या पाठीवर ही शेतकऱ्याची अशी एक जात आहे जी उघड्या आभाळाखाली आपली शेती करते. निसर्गाची कुठलीही अवकृपा झाली तर सगळ्यात अगोदर सहन कुणाला करावं लागतं, तर आमच्या मायबाप शेतकऱ्यांना अगोदर सहन करावं लागतं, त्याचं नुकसान होतं. मोदी साहेब सहा हजार द्यायले तर मी कृषी मंत्री झाल्यावर आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या, आदरणीय फडणवीस साहेबांच्या, दादांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने सुद्धा शेतकऱ्याला सहा हजार रुपये द्यायचे ठरवले आणि ते आपल्याला मिळाले. बरोबर आहे का नाही? जर ऐंशी कोटी या देशातल्या नागरिकांना मोफत अन्न राशन मिळत असेल, उज्ज्वलामधून गॅसचं कनेक्शन आमच्या मायमाऊलीला असंख्य मिळत असतील आणि करोडो शेतकऱ्यांना या ठिकाणी वर्षाला आता राज्य आणि केंद्र मिळून बारा हजार रुपये मिळत असतील, तर मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की आमच्यावर आरोप केला जातो की हे जातीपातीचं आणि धर्माचं राजकारण करतायत. मग मोदी साहेबांनी ऐंशी कोटी रुपये ऐंशी कोटी जनतेला राशन दिलं. काय मोदी साहेब निवडीत बसले होते का? हे फलाण्या जातीचा आहे, हे फलाण्या धर्माचा आहे, ह्याला द्यायचं नाही, ह्याला द्यायचं, ह्याला अर्धच द्यायचं, ह्याला छटाक द्यायचं, ह्याला पाव किलो द्यायचं, ह्याला एक किलो द्यायचं, ह्याला दोन किलो द्यायचं, असं केलं का? आपल्याला उज्ज्वलाचं कनेक्शन देताना कोण मायमाऊली कुठल्या जातीची कुठल्या धर्माची आहे हे मोदी साहेबांनी बघितलं. प्रधानमंत्री आवास योजनेमधून ज्यांना ज्यांना घरकुलं मिळाली, या घराच्या बाबतीत गोविंदांनी आपल्याला स्पष्टपणाने सांगितलं की घराला घर पण देणारे मोदी साहेब ज्याला ज्याला कुणाला मिळालं तर प्रधानमंत्री आवास योजनेमधून घर देताना मोदी साहेबांनी कुणाची जात पात धर्म बघितलं.
आणि आरोप केला जातो हे शेतकऱ्याच्या विरोधात आहेत, हे जातीच्या विरोधात आहेत, हे धर्माच्या विरोधात आहेत. एवढंच नाही तर या काँग्रेसवाल्यांनी तर हद्द केली. ते म्हणले की अबकी बार अगर चारसो पार मोदी साहेब गेले तर पहिलं काम काय करणार? तर ज्या परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीला संविधान दिलं, तर म्हणलं मोदी साहेब हे संविधानच बदलणार आहे. जोपर्यंत हा सूर्य आणि चंद्र जबाबदारीपूर्वक सांगतो तोपर्यंत बाबासाहेबांच्या संविधानाला कुणीही धक्का लावू शकत नाही. याचं कारण बाबासाहेबांनी संविधानात ती तरतूदच केलेली आहे. संविधान कुणाला बदलता येत नाही. पण बाबासाहेबांच्या अनुयायाचं मत घ्यायचं तर म्हणायचं संविधान खतरे में. अल्पसंख्याकाच्या बाबतीमध्ये काँग्रेसनी टीका करायची, म्हणायचं इस्लाम खतरे में. अरे काय केलं दहा वर्षामध्ये मला सांगा, या महाराष्ट्रात, या देशात एक पुलवामा झालं, सर्जिकल स्ट्राईकची कुणीतरी या ठिकाणी भाषणामध्ये उल्लेख केला. एकदा का पाकिस्तानच्या घरात घुसून ज्यावेळेस मोदी साहेबांनी अतिरेकी मारले त्याच्यानंतर एकही या देशात अशी घटना घडली.